एप्रिल बारा शनिवार श्री हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी या वृक्षाला स्पर्श करून शांतपणे निघून या. कंगालसुद्धा बनेल धनवान, इतका पैसा येईल की सांभाळता येणार नाही. जन्मोजन्मीची गरिबी दूर होईल. विश्वास नसल्यास प्रत्यक्ष करून बघा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले. स्वतः रावणाने सांगितले आहे की जर आपण योग्य वेळी, योग्य मुहूर्तावर, योग्य क्रियेप्रमाणे एप्रिल बारा शनिवार श्री हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी या वृक्षाला स्पर्श करून आलात तर आपली गरिबी, दुःख, त्रास सर्व काही समाप्त होतील. जन्मोजन्मीची गरिबी तात्काळ दूर होईल. आपले नशीब सातव्या आकाशावर जाईल. जिथे जाल तिथे संपत्ती तुमच्या मागे येईल. तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओ संपूर्ण पाहिल्यासच लाभ मिळू शकतो, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण पहा. जर आज तुम्ही हा व्हिडिओ मध्येच मध्येच पाहिला, तोडून पाहिला तर तुम्हाला कधीच यश मिळणार नाही आणि तुम्ही संपूर्ण वर्षभर त्रस्त राहाल. हनुमानजींचा जन्म चैत्र महिन्याच्या पौर्णिमेला आई अंजनी आणि राजा केसरी यांच्या पोटी झाला होता. यंदा दोन हजार पंचवीस मध्ये हनुमान जयंती एप्रिल बारा शनिवारी आलेली आहे. हनुमान जयंती जेव्हा शनिवारी येते तेव्हा त्याला विशेष असं महत्त्व आहे, कारण शनिवार आणि मंगळवार हा हनुमानजींना समर्पित आहे. हा हनुमानजींचा वार मानला जातो. त्यामुळे यंदा घरच्या घरी अतिशय साध्या सोप्या पद्धतीने का होईना हनुमान जन्मोत्सव साजरा करा. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत साधी सोपी पद्धत पूजा करण्याची काय आहे, त्याबरोबरच मारुतीरायांना नैवेद्य काय दाखवायचा, महिलांनी मारुतीरायाची पूजा करावी का, मारुतीला स्पर्श करावा का आणि मारुतीची मूर्ती देवघरामध्ये ठेवावी का, हनुमानजींचा फोटो जर तुम्हाला घरात ठेवायचा असेल तर तो कुठे ठेवायचा आणि अजून अशी बरीचशी माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पौर्णिमा तिथी जी आहे ती एप्रिल बारा रोजी सकाळी पहाटे तीन वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होईल आणि तेरा तारखेला म्हणजेच तेरा एप्रिलला सकाळी पाच वाजून एकावन्न मिनिटांनी संपणार आहे. उदयतिथीनुसार एप्रिल बारा रोजी हनुमान जयंती जी आहे ती आपल्याला साजरी करायची आहे. हनुमान जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. असं म्हटलं जातं की हनुमानजींचा जन्म सूर्य उगमाच्या वेळी झाला होता, त्यामुळे सकाळी शक्य झालं तर लवकर उठून ब्रह्ममुहूर्तावर देवपूजा वगैरे करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला सकाळची जी सात्विक वेळ असते, साध्या सोप्या भाषेत सांगायचं झालं तर जोपर्यंत कोवळं ऊन असतं त्या वेळेमध्ये हनुमानजींची पूजा आपण केली तर अतिशय उत्तम राहील. आता हनुमानजींची पूजा महिलांनी करावी का हा प्रश्न बऱ्याच जणांना पडतो. तर बघा काय नियम आहेत, कोण काय करू शकतं, कोणी काय करू नये, याहूनही मोठं काही असेल तर तो आपला भाव आहे, आपली भक्ती आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या देवतेची आपण पूजा करतोय त्यांच्याशी आपण काय नातं जोडलेलं आहे, काय म्हणून आपण त्यांची पूजा करतोय हे महत्त्वाचं आहे. उदाहरणासाठी मी तुम्हाला सांगते की दत्त महाराज असतील किंवा हनुमानजी असतील यांची सेवा जी आहे ती मी स्वतः माझे मोठे भाऊ म्हणून करते.
आणि आपल्या भावाची पूजा करण्यासाठी, आपल्या भावाच्या फोटोला स्पर्श करण्यासाठी काही म्हणजे असं असेल का की मी करू शकत नाही, मी असं नाही करू शकत, तसं नाही करू शकत? काहीच नसतं. त्यामुळे हनुमानजींचा फोटो तुमच्याकडे असेल तर नक्कीच या हनुमान जयंतीच्या दिवशी किंवा प्रत्येक शनिवार मंगळवारी तुम्ही तो फोटो स्वच्छ करू शकता. आता बघा, जे हिंदी लोक वगैरे आहेत ते तर मूर्तीला सुद्धा स्पर्श करतात, पण आपल्या इकडे महाराष्ट्रामध्ये सांगितलं जातं की हनुमानजींच्या मूर्तीला महिलांनी स्पर्श करू नये, म्हणून मग आपण त्याला स्पर्श करायचा नाही, पण आपण फोटोला स्पर्श करू शकतो, फोटो साफ वगैरे करू शकतो. आणि बरेच जण असं म्हणतात की देवघरामध्ये हनुमानजींची मूर्ती ठेवावी का? तर नाही, देवघरामध्ये आपल्या इकडे तरी हनुमानजींची मूर्ती ठेवू नये असं म्हटलं जातं, कारण ते ब्रह्मचारी आहेत आणि आपल्या घरामध्ये नॉनव्हेज बनतं, मासिक पाळी वगैरे, सूतक या सगळ्या गोष्टी आहेत आणि त्यांची सेवा जी आहे ती खूप मानली जाते, जी की आपण गृहस्थ जीवनात, आपल्या सांसारिक जीवनात एवढ्या गोष्टी पाळू शकत नाही, म्हणून ठेवू नये असं म्हटलं जातं. बाकी काही असं नाही. तुमची इच्छा असेल, मी तुम्हाला सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे सगळ्यात मोठं जो आहे तो आपला भाव आहे, आपली खरी भक्ती आहे. मी काय सांगते किंवा अजून कोण काय सांगतं याच्यापेक्षा तुम्हाला काय वाटतं हे महत्त्वाचं आहे, पण शक्यतो ठेवू नये म्हणतात, म्हणून आपण हनुमानजींचा फोटो जो आहे तो ठेवू शकतो. आणि हनुमानजींचा फोटोसुद्धा आपल्याकडे स्पेशली देवघरामध्ये ठेवू नये असं म्हटलं जातं. मग हनुमानजींचा फोटो तुम्ही दक्षिण दिशेला लावू शकता. दक्षिण दिशा जी असते त्या भिंतीवर तुम्ही लावू शकता, म्हणजे हनुमानजींचा चेहरा जो आहे तो उत्तरेकडे येईल. आणि किंवा तुम्ही हनुमानजींचा फोटो उत्तर दिशेला लावू शकता, जेणेकरून हनुमानजींचं जे मुख आहे ते दक्षिणेकडे येईल. याचबरोबर हनुमानजींचा फोटो नैऋत्य दिशेला लावावा असं सुद्धा म्हटलं जातं. आणि तुम्हाला जर तुमच्या घरामध्ये हनुमानजींची मूर्ती ठेवायची असेल तर ती ईशान्य दिशेला किंवा नैऋत्य दिशेला ठेवावी असं सुद्धा म्हटलं जातं. हिंदू धर्मात हनुमानजींना सात चिरंजीवींपैकी एक मानले जाते. ते अजूनही पृथ्वीवर आहेत असं म्हटलं जातं. धार्मिक श्रद्धेनुसार हनुमान जयंतीच्या दिवशी योग्य विधी विधानाने पूजा केल्याने व्यक्तीला हनुमानजींचा आशीर्वाद मिळतो आणि त्यामुळे आपल्या जीवनातील सर्व दुःख आणि संकट दूर होतात. हनुमान जयंतीच्या दिवशी सकाळी सूर्योदयाच्या वेळी किंवा जोपर्यंत कोवळ ऊन आहे तेव्हा जिथे आपल्याला पूजा मांडणी करण्यासाठी घरात जागा असेल, देवघराच्या आजूबाजूला वगैरे, ती जागा स्वच्छ करून घ्यायची. त्या जागेवर स्वस्तिक काढायचं, त्यावर हळद कुंकू अर्पण करायचं, त्यावर चौरंग ठेवायचा, चौरंगावर वस्त्र अंथरून घ्यायचं आणि त्यावर हनुमानजींचा फोटो ठेवायचा आहे. हनुमानजींचा फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा. एक तेलाचा दिवा, एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि हनुमानजींना हार, फुलं, गंध लावून घ्यायचा आहे. धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. आणि हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमानजींना आवर्जून यापैकी कोणताही एक नैवेद्य तुम्ही दाखवू शकता किंवा हे सगळे नैवेद्य तुम्ही हनुमानजींना अर्पण केले तरी सुद्धा चालू शकतं.
त्यामध्ये गूळ आणि फुटाणे या नैवेद्याला खूप जास्त मान आहे, म्हणून आवर्जून गूळ फुटाण्याचा नैवेद्य दाखवा. त्यानंतर तुम्ही बुंदीच्या लाडूंचा सुद्धा नैवेद्य दाखवू शकता. तुम्ही पानाचा विडा म्हणजे जे गोडपान असतं ते सुद्धा हनुमानजींना अतिशय प्रिय आहे. स्वतःच्या हाताने पानाचा विडा बनवून त्याचा नैवेद्य तुम्ही हनुमानजींना दाखवू शकता किंवा केळी असेल, कोणतीही फळं असतील, ड्रायफ्रुट्स असतील किंवा जो काही गोड पदार्थ तुम्हाला घरात बनवणं शक्य होईल तो गोड पदार्थ बनवून तुम्ही त्याचा नैवेद्य हनुमानजींना दाखवला तरी सुद्धा चालू शकतं. चुरम्याचे लाडू सुद्धा हनुमानजींना प्रिय आहेत असं म्हटलं जातं, त्यामुळे चुरम्याच्या लाडूंचा सुद्धा नैवेद्य तुम्ही या दिवशी हनुमानजींना दाखवू शकता. आता जे काही यातील तुम्ही नैवेद्य हनुमानजींना दाखवाल तर तो नैवेद्य दाखवल्यानंतर कमीत कमी अर्धा तास तरी तिथे ठेवावा आणि त्यानंतर आपण घरातील सर्वांनी तो प्रसाद म्हणून ग्रहण करायचा आहे. या दिवशी हनुमान जयंतीच्या दिवशी आवर्जून सुंदरकांडचा पाठ करणं तुम्हाला शक्य झालं तर घरामध्ये करा. बाकी तुम्हाला सुंदरकांड म्हणता येत नसेल तर तुम्ही मोबाईलवर ऐकलं तरी सुद्धा चालतं. या दिवशी hanuman chalisa किंवा मारुती स्तोत्र अकरा वेळा म्हणण्याचा नक्कीच प्रयत्न करा. त्यानंतर रामरक्षा सुद्धा आवर्जून म्हणायची आहे. आपण हनुमानजींची सेवा करतोय, पण हनुमानजींना प्रिय काय आहे? रामनाम प्रिय आहे. त्यामुळे हनुमानजींची सेवा केल्यानंतर प्रभू श्रीरामचंद्रांचे नाव जे आहे ते आवर्जून घ्यायचं आहे. सेवा केल्यानंतर काय, तुम्ही अगोदर प्रभू श्रीरामचंद्रांचं नाव घ्या. श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा एक माळ जप करा. त्यानंतर मारुती स्तोत्र किंवा hanuman chalisa एकशे अकरा वेळा म्हणा आणि त्यानंतर परत तुम्ही प्रभू श्रीरामचंद्रांचं नाव घ्या. बघा, यामुळे हनुमानजी त्वरित प्रसन्न होतात, कारण त्यांना रामनाम प्रिय आहे. त्यामुळे रामरक्षा आणि प्रभू श्रीरामचंद्रांचं नाव घ्यायला या दिवशी विसरायचं नाही. आणि हनुमान जयंतीच्या दिवशी आवर्जून तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे hanuman मंदिर असेल, मारुती मंदिर असेल तिथे जाऊन दर्शन घ्यायचं आहे. मारुती मंदिरामध्ये तेल फुलवात घेऊन जायचं आहे. एक मातीची पणती घेऊन जायचं आहे. मारुती मंदिरामध्ये अकरा, एकवीस, पाच, सात या पद्धतीने तुम्ही दीप प्रज्वलित करू शकता. hanuman मंदिरामध्ये सुद्धा गूळ फुटाणे किंवा बुंदीचे लाडू तुम्ही तिथे अर्पण करू शकता. गोड पानाचा विडा सुद्धा तुम्ही तिथे अर्पण करू शकता. आणि hanuman मंदिरामध्ये बसून जर तुम्ही hanuman chalisa किंवा मारुती स्तोत्राचं पठण केलं तर तुमच्यासारखे भाग्यवान तुम्हीच असाल. आणि हनुमान जयंतीच्या दिवशी शक्य झालं तर आवर्जून एकशे आठ प्रदक्षिणा hanuman मंदिरामध्ये मारायला विसरू नका. आणि तुमची जी कोणती इच्छा असेल ती हनुमानजींना या दिवशी नक्कीच बोलून दाखवा. तुमच्या आयुष्यातील संकट दूर करण्यासाठी हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमान चालिसाचं अकरा वेळा पठण आवर्जून करा. मंगळवार आणि शनिवार इथून पुढे तुम्ही hanuman मंदिरामध्ये शेंदूर आणि चमेलीचं तेल, याला चोला म्हटलं जातं, हिंदीमध्ये चोला अर्पण करा असं म्हणतात.
तर त्या चोला म्हणजे काय? सिंदूर आणि चमेलीच्या तेलाची बाटली तिथे आपण द्यायची. तिथल्या गुरुजींना सांगायचं की जेव्हा तुम्ही शेंदूर लावणार आहात तर आमचा हे शेंदूर वापरा आणि हे तेल वापरा, तर तिथे वापरतील. भक्तांनो, या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला अशी झाडे सांगणार आहोत ज्यांना फक्त स्पर्श केल्याने तुमची गरिबी दूर होईल आणि माता लक्ष्मीची अशी कृपा तुमच्यावर होईल की तुम्ही धनवान व्हाल. जर तुम्ही श्री हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी मी सांगत असलेली झाडं ती फक्त स्पर्श केली तरी तुमची गरिबी दूर होईल. जर तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पाहिला मित्रांनो, तुमच्या फायद्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. तुमचं जीवन बदललं नाही तर मला सांगा. तर चला जाणून घेऊया की कोणती अशी झाडं आहेत ज्यांना श्री हनुमान जन्मोत्सवात स्पर्श करून यावं. पण त्याआधी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला एक लाईक नक्की करा. मित्रांनो, हिंदू संस्कृतीमध्ये अनेक प्रकारच्या पौराणिक मान्यतांना महत्त्व दिलं गेलं आहे. अनेक अशा झाडाझुडपांना देववृक्ष म्हटलं गेलं आहे आणि ते अत्यंत शुभ मानले गेले आहेत. निसर्गात असलेली अनेक अशी झाडं झुडपं आहेत जी आपल्या जीवनात चालू असलेल्या अडचणी दूर करतात. विशेष गोष्ट अशी की झाडाझुडपांची केवळ लोक पूजा करत नाहीत तर औषध म्हणूनही त्यांचा वापर करतात. ही अनेक प्रकारच्या आजारांवर उपचार करतात आणि वेदपुराणांमध्ये सुद्धा अनेक प्रकारच्या झाडाझुडपांचा उल्लेख आहे. मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मात देवी माता राणीचे अनेक स्वरूप सांगितले गेले आहेत, ज्यामध्ये वृक्षांना देखील देवीचे स्वरूप म्हटलं गेलं आहे. तर आज मी तुम्हाला अशा वृक्षांबद्दल सांगणार आहे ज्यांना एप्रिल बारा शनिवार श्री हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी स्पर्श करणं अत्यंत शुभकारक मानलं गेलं आहे. श्री हनुमान जन्मोत्सवात यांना स्पर्श केल्याने शत्रू दोष, कर्ज दोष, गरिबी दोष सगळं काही समाप्त होतं. एप्रिल बारा शनिवार श्री हनुमान जन्मोत्सवाच्या पावन सणात काही असे वृक्ष आहेत जे देववृक्ष म्हणवले गेले आहेत, देवी वृक्ष म्हणवले गेले आहेत. हे देवींचे स्वरूप असतात, माता कालीचे स्वरूप असतात आणि आपल्या धर्मात झाडाझुडपांना देवी देवता मानून आपण त्यांची पूजा करतो आणि आपल्याला पूजा नक्कीच करायला हवी. सायन्स देखील म्हणतं की झाडे झुडपं माणसांना फुकट प्राणवायू पुरवतात. झाडाझुडपं आपल्याला ऑक्सिजन देतात आणि आपल्याकडील कार्बन डायऑक्साईड ग्रहण करून सर्व प्रकारच्या नकारात्मक गोष्टी त्या स्वतःमध्ये शोषून घेतात आणि आपल्याला तेज प्रदान करतात. झाडाझुडपं स्वतः तीव्र उन्हात तापतात पण माणसांना शीतल सावली देतात. आणि नवीन कार्याच्या वेळी काही अशी झाडाझुडपं आपल्या धर्मशास्त्रात सांगितली गेली आहेत ज्यांना स्पर्श केल्याने व्यक्तीचं बंद नशीब उघडतं, व्यक्तीचं सौभाग्य चमकू लागतं. आपल्या शास्त्रांमध्ये झाडाझुडपांना अत्यंत गुणकारी म्हटलं आहे कारण त्यामध्ये साक्षात देवता असतात. अनेक आजारांवरचा उपचार झाडाझुडपांमध्येच दडलेला आहे. झाडाझुडपांमध्ये अनेक औषधी वनस्पती आढळतात. भगवान श्रीकृष्णाने गीतेमध्ये स्वतः म्हटलं आहे की वृक्षांमध्ये मी पिंपळाचं झाड आहे. पिंपळाच्या वृक्षाला वृक्षांचा राजा म्हटलं जातं कारण पिंपळ वृक्षाचं आयुष्य सर्वाधिक असतं, सर्वात जास्त.
पिंपळ वृक्ष सर्वशक्तिमान असतो. पूजापाठामध्ये याचं विशेष महत्त्व असतं. तर चला आज मी तुम्हाला श्री हनुमान जन्मोत्सवामध्ये स्पर्श करावयाच्या वृक्षांबद्दल सांगते. तर कमेंटमध्ये जय श्री हनुमान नक्की लिहा. मित्रांनो, आपल्या धर्मशास्त्रांमध्ये अनेक असे वृक्ष आहेत जे कल्याणकारी असतात, मंगलकारी असतात. जर या वृक्षाला तुम्ही स्पर्श केला तर तुमच्या सर्व प्रकारच्या अडचणी, सर्व प्रकारचे कष्ट हे सर्व समाप्त होतात. विशेषतः एप्रिल बारा शनिवार श्री हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी याचा प्रभाव अनेक लाख पटींनी जास्त असतो, कारण यावेळी जे अचेतन असतं ते देखील चेतनयुक्त होतं. म्हणजेच यावेळी शक्ती आपल्या पृथ्वीलोकात उतरते. म्हणून जितकी झाडं झुडपं आहेत, जीवजंतू आहेत, स्थावर जंगम सर्व प्रकारच्या गोष्टी या सगळ्यांमध्ये प्राण येतो, सर्वांमध्ये शक्ती निहित होते, जागृत होते. त्यामुळे यावेळी कोणीही व्यक्ती झाडांजवळ जाऊन स्पर्श करतो, विशेषतः जे देवीस्वरूप झाडं आहेत, तुम्ही जाऊन त्यांना स्पर्श करता तर तुमच्या जीवनातील अडचणी, दुःख, वेदना, कष्ट, आजार, व्याधी, भांडणं, जीवनातील मोठमोठ्या समस्या सर्व समाप्त होतात. कालसर्प दोष, मंगळ दोष, शनी दोष, राहू दोष लगेचच आपला प्रभाव दाखवतात आणि सर्व दोष नाहीसे होतात. मित्रांनो, आज मी तुम्हाला तीन वनस्पतींबद्दल सांगणार आहे. ही तिन्ही वनस्पती देववृक्ष म्हणून ओळखली जातात. व्हिडिओ लक्षपूर्वक पहा. जर आजचा व्हिडिओ चुकवला तर संपूर्ण आयुष्य तुम्हाला पश्चाताप करावा लागेल, कारण श्री हनुमान जन्मोत्सव हा एक असा सण आहे, एक असा काळ असतो की तुम्हाला दीर्घ पूजापाठ करण्याची गरज नाही. तर फक्त नऊ दिवसातच तुम्ही तुमची समस्या, तुमची गरिबी स्वतःच्या डोळ्यांनी नाहीशी होताना पाहू शकता. मी ज्या देववृक्षाबद्दल सांगत आहे हे सगळे वृक्ष तुम्हाला तुमच्या घराच्या आसपास सहज मिळतील. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढील माहिती सांगण्यापूर्वी जर अजूनही कमेंट बॉक्समध्ये जय श्री हनुमान लिहिलं नसेल तर जय श्री हनुमान नक्की लिहा. जेव्हा तुम्ही आमच्या कमेंट बॉक्समध्ये जय श्री हनुमान लिहिता तेव्हा आम्हाला खूप छान वाटतं आणि तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक करता तेव्हा आमचं मनोबल वाढतं, ज्यामुळे आम्ही आणखी चांगली माहिती तुमच्यासाठी घेऊन येतो. म्हणून व्हिडिओ लक्षपूर्वक पहा. कोणते असे तीन वृक्ष आहेत ज्यांना आपण श्री हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी स्पर्श करून यायला हवं. एक विशेष गोष्ट सर्व प्रेक्षकांना सांगू इच्छिते, श्री हनुमान जन्मोत्सवात जितकं शक्य असेल तितकी देववृक्षांची पूजा अवश्य करा. मित्रांनो, देववृक्षात अनेक प्रकारची वृक्ष असतात. चला मी तुम्हाला सांगते की कोणत्या वृक्षाला स्पर्श केल्याने आपली गरिबी नाहीशी होते. पहिला जो वृक्ष आहे शमीचा वृक्ष. शमीच्या वृक्षाला जगदंबेचं स्वरूप मानलं जातं. जे शमीचे वृक्ष आहेत ते स्वतः जगदंबेचं स्वरूप आहेत. यावर स्वतः माता जगदंबा साक्षात वास करत असतात आणि कोणीही व्यक्ती जर संध्याकाळच्या वेळी एप्रिल बारा शनिवार श्री हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी याच्या खाली धूप दीप लावतो, धूर दाखवतो तर त्याच्या सर्व प्रकारच्या अडचणी दूर होतात.
शमीच्या मुळात सिंदूर घातल्याने व्यक्तीला आरोग्याची प्राप्ती होते. जे लोक दीर्घकाळापासून आजारी आहेत, अशा व्यक्तींच्या जे घरातील सदस्य आहेत, ते लोक जे आजारी आहेत त्यांच्या शरीरावर सात वेळा सिंदूर फिरवून शमीच्या मुळाशी अर्पण करू शकतात. त्यामुळे त्यांचे रोग लवकर बरे होतील. जे लोक अनेक दिवसांपासून आजारी आहेत किंवा तुम्ही आजारांपासून वाचू इच्छिता, निरोगी राहू इच्छिता, तर याच्या मुळात सिंदूर नक्की टाका. मनोकामना पूर्ती करण्यासाठी मी एक मंत्र सांगत आहे. हा मंत्र बोलताना शमीच्या वृक्षाला स्पर्श करायचा आहे. हा मंत्र बोलताना शमीच्या वृक्षाला स्पर्श करायचा आहे. तुम्ही लगेच श्री हनुमान जन्मोत्सवाच्या वेळी याचा परिणाम पहा. जसं तुमची जी मनोकामना आहे तिची पूर्ती होईल, तुमची जी दरिद्रता आहे ती दरिद्रता समाप्त होईल. तर मंत्र कोणता आहे? तर तुम्हाला बोलायचं आहे मम मनोर्थे पुर्यंता मम दरिद्र नाश. हा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. हा मंत्र बोलताना शमीच्या वृक्षाला स्पर्श करायचा आहे. सर्व प्रकारच्या तुमच्या मनोरथांची पूर्ती होईल. तुमची जी दरिद्रता आहे ती दरिद्रता समाप्त होईल. तुम्हाला स्पर्श करताना बोलायचं आहे. मित्रांनो, मी दुसऱ्या वनस्पतीबद्दल सांगणार आहे, ती वनस्पती सुद्धा जाणून घ्या. मी ज्या दुसऱ्या वनस्पतीबद्दल सांगते आहे तो बेलाचा वृक्ष. जो बेलाचा वृक्ष आहे तो माता पार्वतीच्या घामापासून उत्पन्न झालेला आहे. स्कंद पुराणानुसार जी माता पार्वती आहेत त्या देवी स्वरूप आहेत, म्हणजेच त्या नवदुर्गेच्या स्वरूपात आहेत. तर स्कंद पुराणाच्या कथेमध्ये म्हटलं आहे, जो बेलाचा वृक्ष आहे तो माता पार्वतीच्या घामापासून उत्पन्न झालेला आहे. याच्या फांदीत पार्वती, मुळात ब्रह्मा, खोडात विष्णू आणि संपूर्ण भागांमध्ये भगवान शंकर वास करतात. संध्याकाळच्या वेळी शिवमंदिराजवळ किंवा नवदुर्गा मंदिराजवळ असलेल्या बेलवृक्षाखाली तुपाचा दिवा लावल्यानं व्यक्ती धनवान, गुणवान आणि पराक्रमी बनतो. व्यक्तीच्या सर्व प्रकारच्या मनोरथांची पूर्तता होते. मित्रांनो, तिसऱ्या क्रमांकावर ज्या वृक्षाबद्दल मी सांगत आहे, मित्रांनो, या वृक्षाला देववृक्ष सुद्धा म्हणतात. जो तिसरा वृक्ष आहे तो म्हणजे परिजात वृक्ष. पारिजात वृक्ष समुद्र मंथनातून उत्पन्न झाला होता आणि तो देवराज इंद्राच्या नंदनवनात स्थापित करण्यात आला होता. पारिजात वृक्ष भगवान श्रीकृष्णांनी मानव कल्याणासाठी पृथ्वी लोकावर आणला होता. जो पारिजात वृक्ष आहे त्यालाही लक्ष्मीचे स्वरूप मानले गेले आहे, कारण माता लक्ष्मी सुद्धा समुद्रातून उत्पन्न झाल्या आहेत आणि पारिजात वृक्ष सुद्धा समुद्रातून उत्पन्न झाला आहे, म्हणून हे माता लक्ष्मीची बहीण म्हणून ओळखली जाते. तर असं मानलं जातं की कोणीही मनुष्य त्याच्या शरीरात कितीही थकवा असो, कितीही वेदना असो, व्रताच्या काळात जर तुमच्या शरीरात थकवा आहे, वेदना आहेत, तर पारिजात वृक्षाला संध्याकाळी स्पर्श करून नक्की या. तुम्हाला हवं असेल तर श्री हनुमान जन्मोत्सवाच्या कोणत्याही वेळी जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल त्यावेळी जाऊन या वृक्षाला स्पर्श करू शकता. या वृक्षाला स्पर्श करताच लगेचच शरीरातील वेदना, थकवा, सुस्ती, अशक्तपणा हे सर्व नाहीसे होतात.
या वृक्षाच्या खाली जर श्री हनुमान जन्मोत्सवात तुपाचा दिवा लावला गेला आणि याच्या मुळात चिमूटभर सिंदूर टाकला गेला तर सर्व प्रकारच्या मनोकामनांची पूर्ती होते. पण तुम्ही प्रार्थना नक्की करा की हे परिजात वृक्ष आपण देवीस्वरूप म्हणवले जाता, आपण आमच्या सर्व प्रकारच्या अडचणी दूर करा. गृहदोष आहे, पितृदोष आहे, लक्ष्मी दोष आहे, हे सर्व आपण समाप्त करा. लक्ष्मी स्वतः तुमची बहीण आहे. माता लक्ष्मी आमच्या जीवनात प्रवेश करोत, अशा प्रकारे आपण आम्हाला आशीर्वाद द्या. अशा प्रकारे तुम्ही त्यांच्याशी मनोकामना बोलू शकता. मनोकामना बोलू शकता. हे लक्ष्मीची बहीण म्हणवले गेले आहे कारण समुद्र मंथनातून हे उत्पन्न झाले आहे. तर जर तुम्हीही लवकरच धनवान व्हायचं स्वप्न पाहत असाल, तुमच्या जीवनात काही इच्छा आहे, काही इच्छा अपूर्ण राहिली आहे, तर आम्ही तीन वृक्षांविषयी सांगितले आहे. हे तीन वृक्ष श्री हनुमान जन्मोत्सवात तुम्ही स्पर्श करू शकता. आणि जर एखाद्या व्यक्तीने ही तिन्ही वृक्ष स्पर्श केली, लक्षपूर्वक ऐका, जर तिन्ही वृक्ष स्पर्श केली तर अशा व्यक्तीचे कार्य होईल, अशा व्यक्तीची मनोकामना पूर्ण होईल आणि जगातली कोणतीही शक्ती त्याला थांबवू शकणार नाही. मनोकामना पूर्ती करण्यासाठी, कार्यात प्रगती मिळवण्यासाठी, आपले नशीब उजळवण्यासाठी, झोपलेले भाग्य जागवण्यासाठी एप्रिल बारा शनिवार श्री हनुमान जन्मोत्सवात हे उपाय नक्की करा. मित्रांनो, हे उपाय म्हणजे सोन्याहून पिवळं ठरेल, हे तुमचं जीवन घडवून टाकेल, तुमच्या जीवनातील अडचणी दूर करून टाकेल. चला भक्तांनो, आता आपण जाणून घेऊया पुढच्या वनस्पतीबद्दल. आवळा, तुळस आणि केळ्याच्या झाडांवर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा वास मानला जातो. खरं तर तुळशीच्या झाडाजवळ रोज दिवा लावायला हवा, तरच आवळ्याची पूजा एकादशीला केल्याने भगवान विष्णू प्रसन्न होतात. आणि केळ्याच्या झाडाची पूजा प्रत्येक गुरुवारी केली जाते. प्रत्येक गुरुवारी केळ्याच्या झाडावर हळद मिसळलेलं पाणी अर्पण केल्याने तुम्हाला खूप सुखांची प्राप्ती होते. पुढचा झाड आहे कदंबाचं झाड. कदंबाच्या झाडावर माता लक्ष्मीचा वास मानला जातो. अशी मान्यता आहे की कदंबाच्या झाडाखाली बसून यज्ञ केल्याने माता लक्ष्मीजींची विशेष कृपा प्राप्त होते आणि कुटुंबात आनंदाचं आगमन होतं. दुर्वा असं म्हणतात. दुर्वा गणपती बाप्पाला सर्वात जास्त प्रिय असतं. प्रत्येक बुधवार हळद लावून दुर्वा गवत गणेशजींना अर्पण केल्याने तुमच्या कामात येणाऱ्या सर्व प्रकारच्या अडचणी दूर होतात आणि तुम्हाला शुभ लाभाची प्राप्ती होते. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्ही माता लक्ष्मीचे खरे भक्त असाल, तुम्हाला माता लक्ष्मीचं प्रेम, आपुलकी, आशीर्वाद मिळवायचा असेल तर लवकरात लवकर चॅनल सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये जय श्री हनुमान नक्की लिहा, ज्यामुळे पुढची येणारी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.